साहेबांनी अडतीसाव्या वर्षी निर्णय घेतला, आम्ही साठाव्या वर्षी निर्णय घेतला. अंकुशांना ह्यांनी जर अडतीसाव्या वर्षी निर्णय घेतला असता तर सरपंच तरी ह्यांच्यासोबत आला असता का? अरे शरद पवार साहेबांनी अडतीसाव्या वर्षी ज्या वेळेला निर्णय घेतला त्यावेळेला त्या परिस्थिती त्या पद्धतीची होती आणि त्यावेळेच्या महाराष्ट्र टाइमला बातमी होती की हे सरकार जावं ही स्त्रीची इच्छा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबाची त्याला परवानगी होती आणि त्या परवानगीनं शरद पवार साहेबाच्या घरात कुणी राजकीय वारसा नसताना स्वतःच्या हिमतीवर अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री असायला शरद पवार व्हावा लागतो. आज ती लोक पवार साहेबांच्यावर बोलतायत, काही सांगतायत त्यांच्या पक्षाचे त्यांच्या मित्रमंडळाचे प्रदेशाध्यक्ष की आमच्याकडे आमदारांचा पाठिंबा आहे. महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे आमदारांचा तुमच्याकडे पाठिंबा कसा आला, किती लोकांना ईडी लागली, कोणत्या भंडारा गोंदियाच्या बोपचे साहेब खासदाराचे सीजे हाऊसचे दोन मजले ईडीनं सील केले, कोणत्या खेड आणि मावळच्या आमदाराचा कोल्हे साहेब मर्डरच्या केसेस उचकून काढल्या, कोणत्या आमदाराच्या कारखान्याच्या विषय उचकून काढले, कोणत्या आमदाराच्या नातेवाईकाच्या नावाचे टेंडर होते ते उचकून काढले, हे महाराष्ट्राच्या जनतेला माहित आहे. पण आपण पवार साहेबाला आमदार सोडून हे दबावापोटी गेले, प्रेमापोटी कुणी गेलं नाही. जर तुम्ही सत्तेच्या बाहेर राहिलात तर तुमच्या माग पाच देखील आमदार आले नसते. तुम्ही सत्तेच्या बरोबर आहेत आणि ईडीच्या धाक आहे म्हणून आले. आज काय परिस्थिती आहे, ह्यांच्यावर बोललं की हे लायक्या काढतात, हे सांगतात की अमक्या अमक्याच्या नगरपंचायती नाहीत, ते टीका करतायत. त्या लोकांना मला उत्तर द्यायचं ना, आपण देखील उत्तर दिलं पाहिजे की तिकडच्या गटाचे जे आता प्रदेशाध्यक्ष आहेत कटकरे, त्यांची गेल्या महिन्यामध्ये ग्रामपंचायतची निवडणूक झाली. ग्रुप ग्रामपंचायत येरळ, तालुका रोहा, त्या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये जिथं ह्या कटकरेंचं मतदार यादीत नाव आहे, वार्ड क्रमांक तीन मध्ये अनुक्रमांक तीनशे एक्केचाळीस सुनील दत्तात्रय तटकरे, अनुक्रमांक तीनशे त्रेचाळीस अनिकेत तटकरे आणि मतदार यादी अनुक्रमांक तीनशे चौवेचाळीस आदिती सुनील तटकरे, आताच्या मंत्री आणि युवतीच्या प्रभारी अध्यक्षा. आता फक्त अनिकेत भाईला जर युवकचा अध्यक्ष केला असता तर सगळा कोरम पूर्ण झाला असता. पण त्यांच्या इथं ग्रामपंचायतची निवडणूक झाली, त्यांच्या वार्डात ह्यांचे उमेदवार दळवी चिंतामण रामकृष्ण ह्यांना मतं पडली एकशे एक्क्याऐंशी आणि ह्यांच्या विरोधातला जो उमेदवार आहे किर्जत राजाराम जयराम याला मतं पडली चारशे सतरा.
मग तुमच्या गटाच्या प्रदेशाध्यक्षाला तुम्ही कधी विचारणार आहेत की तुमच्या वार्डातलं सीट कसं पडलं? त्याच वार्डातले दुसरे उमेदवार सुतार पल्लवी यांना पडली, ह्यांचे उमेदवार दोनशे एक्कावन्न मतं आणि त्यांच्या विरोधात साळवी समृद्धी ह्यांना पडली तीनशे एक्केचाळीस मतं. लवांडे सर, गेल्या महिन्याची निवडणूक आहे. अरे शरद पवार साहेबाला सोडलं तर तुमच्या ग्रामपंचायतीच्या वार्डातले तुमचे दोन सदस्य पडले, तुम्ही काय दुसऱ्याच्या माप काढताय? आज इथं जो कार्यकर्ता त्या ठिकाणी थांबलाय तो शरद पवार साहेबाच्या विचारानं थांबलाय. आज आता आपला नाराज व्हायचा काळ गेलेला आहे. आपल्याला आता संघटनेसाठी काम करायचंय. कुणी भविष्यात असं म्हणू नका की मला निरोप मिळाला नाही, मला बोलवणं आलं नाही, कारण आता नाराज व्हायचा काळ नाही, आता लढायचा काळ आहे. आणि लढताना ऐलाने जंग में किसी को बुलाया नहीं जाता, ऐलाने जंग में किसी को बुलाया नहीं जाता, जिसका खून खौलता है वो खुद ब खुद चला आता है. म्हणून आता आपल्याला लढाई करायची आहे आणि ही लढाई करताना मित्रांनो आपल्याला शरद पवार साहेबाचे विचार त्या ठिकाणी सामान्य माणसापर्यंत पोहोचवायचे आहेत. मला कोल्हे साहेबाच्या आणि सुप्रियाताईच्या जनाक्रोश मोर्चाच्या समारोपाच्या दिवशीचा एक किस्सा सांगायचा पिंपरी चिंचवडचा. इम्रान आणि सागर तापकीर या ठिकाणी त्याला साक्षीदार आहेत. आम्ही पिंपरी चिंचवडच्या नाशिक फाट्यावर चहा घ्यायला सगळ्या युवकांच्या सोबत बसलोत आणि एक त्र्याऐंशी वर्षाचे शहा नावाचे गृहस्थ हे तिथं आले आणि त्यांनी बाजूच्या लोकांना विचारलं की हे जे घड्याळाचे गमजे घातलेले पोरं आहेत हे थोरल्या पवारांचे आहेत का हे छोट्या पवारांचे आहेत? तर त्यांना सांगितलं थोरल्या पवारांचे आहेत. ते शहा काका आजबीन आमच्या जवळ आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सगळ्यात चांगला पोरांनो निर्णय घेतला की तुम्ही शरद पवार साहेबाच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला. आणि आज आमच्या ह्या पिंपरी चिंचवडमध्ये आमच्या मुलाला, आमच्या नातवाच्या हाताला जे काम आहे, आज जे दोन रुपये आम्ही कमवतोय, हे शहर जे पिंपरी चिंचवड वसलंय हे शरद पवार साहेबाच्या मुळे वसलंय. एकीकडे जुन्या माणसाला त्यांनी मला आवर्जून सांगितलं की मी साहेबापेक्षा फक्त एक वर्षांनी मोठा आहे, पण ह्या वेळेला माझी देखील इच्छा आहे की शरद पवार साहेबासाठी प्रचार करायचा आणि त्यांच्यासाठी फिरायचं. जर त्र्याऐंशी वर्षाच्या आजोबाची ती इच्छा असेल तर आपण युवक आहेत, आपली किती इच्छा पाहिजे. पण मला इथं दुःखानं दुसरी एक त्याच पिंपरी चिंचवडचा किस्सा या ठिकाणी जयदेवांना आवर्जून या ठिकाणी सांगायचा आहे की त्याच पिंपरी चिंचवडला पाच वर्षापूर्वी एका हॉटेलला मी जेवायला गेलो. हॉटेलला जेवण करत असताना माझ्या शेजारच्या टेबलला एक नवीन लग्न झालेलं नवरा बायकोचं जोडपं जेवायला बसलेलं आणि त्यांची चर्चा चालली की शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं. एकदा झालं, दुसऱ्यांदा म्हणाले शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलं? तिसऱ्यांदा म्हणाले शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रासाठी काय केलं? मग राहवलं नाही, उठून त्यांच्या जवळ गेलो, त्यांना विचारलं तुमचं नाव काय, तुम्ही काय करताय? त्यांनी सांगितलं माझं अमकं अमकं नाव आहे, मी अमक्या अमक्या I T कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. म्हणलं ही कंपनी इथं कशी आली? तो म्हणला माझ्या मालकानं आणली म्हणून आली. पण म्हणलं राजा तुझ्या मालकाने इथं कंपनी आणायच्या अगोदर तुला जे हिंजवडीचं I T hub दिसतंय इथं काय होतं? तो म्हणला मला माहित नाही. मी म्हणलं तुला जे हिंजवडीचं I T hub दिसतंय इथं एकेकाळी संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याची मान्यता नवले साहेबांनी आणली होती. पवार साहेबाला बोलवलं, कारखान्याच्या भूमिपूजनाचा नारळ फोडला आणि पवार साहेबांनी भाषणात सांगितलं की मला शेतकऱ्याच्या हितासाठी कारखाना करायचा आहे, पण इथून पाच मैल दूर करायचा आहे, ही जागा मला युवकांच्या I T हबसाठी राखीव ठेवायची आहे. आणि पवार साहेब मुख्यमंत्री असताना हे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं जे तुला I T hub दिसतंय हे शरद पवार साहेबांच्यामुळे इथं आलं. पवार साहेबांनी इथं I T hub आणला म्हणून तुझ्या मालकाने इथं कंपनी आणली, तुझ्या मालकाने इथं कंपनी आणली म्हणून तुला सव्वा लाख रुपये पगाराची नोकरी मिळाली. आणि राजा तुला सव्वा लाख रुपये पगाराची नोकरी मिळाली म्हणून ही बायको तुला मिळाली, नाही तर तुला कोणी दिली असती. आणि आज तो तरुण विचारतोय की शरद पवार साहेबांनी काय केलं? म्हणून आपल्याला मित्रांनो शरद पवार साहेबांचं काम, शरद पवार साहेबांनी सगळ्या समाजासाठी घेतलेले निर्णय हे आता युवकांच्या पर्यंत पोहोचवायला पाहिजेत. कारण आपल्या तरुण पिढीला हे आता जास्त सांगणं गरजेचं आहे, कारण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर आपली तरुण पिढी अभ्यास करते आणि त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर मेसेज येतो की सत्तर साल में क्या हुआ, आणि मग आपल्या तरुण भावाला वाटतं खरंय मागच्या सत्तर वर्षात काही झालं नाही, जे काही झालं ते दोन हजार चौदाच्या नंतरच झालं. दोन हजार चौदाच्या अगोदर शिर्डीमध्ये यायला रस्ता नव्हता, दोन हजार चौदाच्या अगोदर शिर्डीमध्ये एकही हॉटेल नव्हतं, एकही हॉस्पिटल नव्हतं, एवढंच काय लाईटीचा बल्ब देखील दोन हजार चौदा मध्येच शिर्डीमध्ये लागला, त्याच्या अगोदर शिर्डीमध्ये अंधार होता. बरोबर आहे ना? आता फक्त भाजपवाले एवढंच म्हणायचे राहिलेत साहेब की कपड्याचा शोध देखील दोन हजार चौदाच्या नंतरच लागला, अगोदर लोक अंगाला पाला गुंडाळून फिरत होती. आणि आपला हा तरुण सहकारी त्याच्यावर विश्वास ठेवतो, तो पुढच्या दहा वीस व्हॉट्सअप ग्रुपवर फेसबुकवर तो मेसेज शेअर करतो. तर मला आपल्याला एवढंच सांगायचंय की आता आपल्याला वास्तव लोकांना सांगायची गरज आहे. काही लोकांना पवार साहेब व्हायचा आणि आपण पवार साहेब झालोत असा भास व्हायला लागलाय, तर त्या लोकांना मला एवढंच सांगायचंय, नकली फुले केसात माळून शरीरात वसंत येत नसतो, नकली फुले केसात माळून शरीरात वसंत येत नसतो, पांढरे केस काळे केले म्हणून कुणी तरुण होत नसतो, आणि पक्षावर दावा केला म्हणून कुणी शरद पवार होत नसतो.
जर तुम्हाला शरद पवार व्हायचं असेल तर सत्ता गेली तरी बेहतर, पण ज्या महामानवाने या देशाचं संविधान लिहिलं त्या महामानवाचं नाव मी मराठवाडा विद्यापीठाला देईल हा निर्णय घ्यावा लागतो. तुम्हाला जर शरद पवार व्हायचं असेल तर मंडळ आयोगाच्या विरोधात कमंडल यात्रा निघलेली असताना देखील मंडळ आयोगाची अंमलबजावणी करून सत्तावीस टक्के ओबीसीला आरक्षण देण्याचं काम तुम्हाला करावं लागतं. तुम्हाला जर शरद पवार व्हायचं असेल तर सामाजिक न्यायाने आदिवासी या एक खात्याचे दोन खाते करावे लागतात. फक्त दोन खाते करून जमत नाही, तर एकूण बजेटच्या नऊ पॉईंट नऊ टक्के निधी हा सामाजिक न्याय आदिवासी विभागाला आणि एकूण बजेटच्या आठ टक्के निधी हा सामाजिक न्याय विभागाला द्यायचा कायदा करावा लागतो. तुम्हाला जर शरद पवार साहेब व्हायचं असेल तर अल्पसंख्याक, दीन, दलित, शोषित यांना पुढे घेऊन जाण्याची भूमिका ठेवावी लागती. म्हणून मला सगळ्यांना एवढंच सांगायचंय की आता आपल्याला काळ आपल्याकडे कमी आहे, नऊ महिन्याचा वेळ आपल्याकडे राहिलाय. या नऊ महिन्यात आपल्याला सगळ्याला युवक पदाधिकाऱ्यांना घोड्यासारखं राहायचंय. मित्रांनो, मी घोडा या शब्द याच्यासाठी वापरला. घोडा कोणी बघ-, बसलेला बघितलाय का? बघितलाय का? बघितलाय वाटतं. झोपला तरी उभा राहूनच झोपतो. तसं आपल्याला झोपायला सगळ्यांना घरी जायचंय, पण पुढच्या नऊ महिने सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रत्येक गावात प्रत्येक बूथवर जाऊन आपला राष्ट्रवादी युवकचा कार्यकर्ता तयार करायचा आहे. प्रत्येक गावात आपली राष्ट्रवादी युवक काँग्रेसची शाखा करायची आहे. प्रत्येक गावात जाऊन शरद पवार साहेबांचं काम आपल्याला सांगायचंय. आणि ह्याच्यासाठी पुढचे नऊ महिने माझ्या सहित आपण सगळ्यांनी झोकून देऊन काम करायचंय. पुढच्या नऊ महिने आपल्यासाठी महत्वाचे आहेत. दुसरा, मी घोडा हा शब्द याच्यासाठी वापरला. कोणतीही ताकद मोजायची असली तर ती हाऊस पॉवर मध्ये मोजली जाते. मग ते एक हजार हाऊस पॉवरचं जेटचं इंजिन असू द्या, नाही तर चाळीस हजार हाऊस चाळीस हजार हाऊस पॉवरचं जेटचं इंजिन असू द्या, तिथंही हाऊस पॉवर म्हणजे घोडा हा शब्द आला. आणि तिसरा, ज्यांनी ज्यांनी पवार साहेबाला सोडलंय त्या सगळ्याला उद्याच्या निवडणुकीत लावायचं आहे. काय काय हे ह्या सगळ्याचं म्हणणं आहे. म्हणून आपल्याला पुढच्या तीन महिने सगळ्यांना काम सोडून लोकसभा इलेक्शन आणि पुढच्या सहा महिन्याने विधानसभेचं इलेक्शन, हे इलेक्शन करण्यासाठी आपल्या सगळ्याला ताकदीनं कामाला लागायचंय. शेवटी पवार साहेबासाठी मी एवढंच सांगेल, दायरे में सिमट कर आया है, दायरे में सिमट कर आया है, हर रिवायत से हटके आया है, आंधियों को जरा खबर कर दो, शेर पलट कर वापस आया है. म्हणून आपल्याला परत एकदा सगळ्यांना.